नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, हे काही ऑफिशियल स्टेटमेंट नाही आहे, परंतु एमपीएससी आयोगाची जी राज्यसेवा पूर्व परीक्षा 2024 25 ऑगस्ट 2024ला आयोजित करण्यात आलेली आहे, त्याच्या संदर्भातलं सुप्रिया सुळे यांचं जे ट्विट आलेलं आहे, महाराष्ट्राच्या सीएमओला जे ट्विट गेलेलं आहे, त्याच्या संदर्भातलं डिटेल मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. तर महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची जी 25 ऑगस्ट 2024 रोजी राज्यसेवा पूर्व परीक्षा ठेवली आहे, परंतु याच तारखेला बँकिंग सेवेसाठीची IBPS आणि UPSCची प्रवेश परीक्षा SISC पण होणार आहे. वरील परीक्षा वर्षातून एकदाच होतात, त्यामुळे MPSCची राज्यसेवा देणाऱ्या या परीक्षांना मुकावे लागणार. तरी मुख्यमंत्री महोदयांना विनंती आहे की महाराष्ट्रामधील परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांच्या हिताचा विचार करता या तीनही परीक्षा एकाच दिवशी होणार नाहीत, या दृष्टीने प्रयत्न करावे. आता याच्या संदर्भातलं हे आलेलं ट्विट आहे, तर तुम्ही बघू शकता CMO Maharashtra यांना हे गेलेलं पोस्ट केलेलं ट्विट आहे. तर चान्सेस आहेत की MPSC राज्यसेवाची परीक्षेची तारीख पुन्हा एकदा बदलून येण्याची शक्यता आपल्याला व्यक्त करायला काही हरकत नाही आहे. तसं काही डिटेल अपडेट आलं तर मी नक्कीच तुमच्यासाठी त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ नक्कीच घेऊन येईल. पण ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही राज्यसेवा पूर्व परीक्षा 2024चा अर्ज केलेला आहे का तेही कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.